नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Radhika's recipe चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची खिचडी. काही जण त्याला उसळ, साबुदाण्याची उसळ असे पण म्हणतात. ती कशी बनवायची आपण हे बघणार आहोत. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तूप, दोन चमचे तूप घेणार आहोत. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल घेतले तरीही चालेल, पण साबुदाण्याच्या खिचडीमध्ये तूप खूप सुंदर लागते, चव खूप अप्रतिम होते. त्यानंतर तूप गरम झाल्यानंतर आपण घेतलेले आहेत बटाटे. बटाटे हे आपल्याला व्यवस्थितरित्या सोलरने सोलून व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण शिज बटाटे शिजत असताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून बटाट्याला शिजत असतानाच त्याच्यामध्ये मीठ हे जाईल आणि चवही सुंदर देईल. त्या आपण त्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि बटाटे हे वाफेवर तुपामध्ये शिजू द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे हे आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये, त्याचा पूर्ण कूट तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत मिरच्या. मिरच्या चार ते पाच मिरच्या तुम्ही दळून पण घेऊ शकतात किंवा तुम्ही त्या मिरच्या कापून पण घेऊ शकतात. मी ह्या मिरच्या मिक्सरला दळून घेतलेल्या आहेत, हे बघू शकता. त्यानंतर बटाटे पण हे व्यवस्थित शिजलेले आहेत, हे पण चेक करून घ्यायचे. बटाटे फक्त तुपामध्ये वाफेवरच शिजून द्यायचे आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दळलेली मिरची ही टाकणार आहोत आणि मिरची आपण त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये परतून घेणार आहोत. साबुदाण्याची खिचडी ही झणझणीतच छान लागते, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरचीही वापरू शकता. त्यानंतर आपण भिजवलेला साबुदाणा घेणार आहोत. रात्रभर आपण साबुदाणा हा भिजत ठेवलेला होता आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दळलेला शेंगदाण्याचा कूट हा व्यवस्थित टाकून घेणार आहोत. जेवढा आपल्याला कूट लागेल तेवढा आपण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे साधारण एक वाटी साबुदाणा असेल तर दीड वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. असं तुम्ही मेजरमेंट घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे आणि पूर्ण साहित्य हे व्यवस्थितरित्या परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्याचा कूट हा खाली लागणार नाही आणि जळणार नाही. तसं पण आपण कमी फ्लेमवरच साबुदाण्याची खिचडी ही परतवायची आहे, तरी पण परतवत असताना आपण काळजी घ्यायची आहे. आपण सतत चमचा हा मारत राहायचा आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिमूटशी साखर टाकायची आहे, कारण की साखर हे शास्त्रशुद्ध आहे की आपण प्रत्येक पदार्थामध्ये टाकली तरीही चालते. कोथिंबीर व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये खिचडीमध्ये परतून घ्यायची आहे.
साबुदाणा हा व्यवस्थितरित्या परतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही तयार झालेली आहे साबुदाण्याची खिचडी. ही आहे आपली परफेक्ट उपवासाची प्लेट. त्यामध्ये मी घेतले आहे दही, रताळ्याचा शिरा बनवलेला आहे, थोडीशी मिरची घेतलेली आहे आणि साबुदाण्याची खिचडी मी घेतलेली आहे. परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे सर्व, नक्कीच ट्राय करा. उपवासाची खिचडी आणि त्यात चतुर्थी. मी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलेला, छान असा नैवेद्य गणपती बाप्पाला मी दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन नक्कीच दाबा नवनवीन व्हिडिओसाठी.